जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपला तसा हा विषय नाही, पण खूप जण आम्हाला प्रश्न विचारत होते की लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का, किंवा त्याबद्दल तुम्ही आमचे पैसे का जमा झाले नाहीत, किंवा इतर जे त्यांचे प्रश्न आहेत ते आम्हाला खूप महिला कमेंटमध्ये किंवा काही जण लोक पण विचारत होते. त्याबद्दल आज मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो की ही योजना का सुरू करण्यात आली आहे, कधी सुरू झाली आहे, तसेच या योजनेचा लाभ नक्की कोणकोणत्या महिलांना मिळू शकतो आणि आतापर्यंत कोणत्या महिलांना लाभ मिळाला नाही, तो का मिळाला नाही आणि ते इथून पुढे त्या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकतात, ह्या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही आपल्या महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे. ती महिलांना थोड्या प्रमाणात सक्षमीकरण मिळवण्याबाबतची योजना आहे. या योजनेअंतर्गत नक्की तुमचा फायदा काय होतो, तर महिलांना मंथली म्हणजे महिन्याला दीड हजार रुपये रक्कम ही शासनामार्फत त्यांच्या खात्यावरती जमा केली जाते. ती त्यांच्या वैयक्तिक यूज करता किंवा ते त्यांना दिली जाते. थोडक्यात हा निधी स्वरूपात दिलेली रक्कम ही महिन्याला प्रत्येक महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये या स्वरूपात देण्यात येणार आहे. तर तुमचा प्रश्न असा असेल की ही नक्की रक्कम कोणाला मिळणार आहे आणि कोणाला मिळणार नाही, पात्रता आणि अपात्रता हा सगळ्यात मोठा प्रश्न ह्या सगळ्यांमध्ये आहे. कारण खूप महिलांमध्ये संभ्रम आहे की आमच्या शेजाऱ्यांना आले, आम्हाला आले नाहीत, त्यांचे पैसे जमा झाले, माझे जमा झाले नाहीत, तिचं आणि माझं एज सेम आहे परंतु तिला आले मला आले नाहीत, असे खूप जण आम्हाला विचारतात की पैसे का जमा होत नाहीत. मित्रांनो, किंवा सर्वांना सांगायचं झालं तर की पैसे न जमा होण्याचं महत्त्वाचे कारण म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट लिंक नसणे. खूप जणांचा प्रॉब्लेम काय आहे की त्यांनी फॉर्म भरलेत लाडकी बहीण योजनेचे, फॉर्म त्यांचे अप्रूव्ह झालेत, कोणताही प्रॉब्लेम नाही, सर्व अटी मान्य आहेत, कोणतीही अपात्रता वगैरे त्यांची नाही आहे, परंतु सर्व क्लिअर असून देखील त्यांचे पैसे खात्यावरती जमा नाहीत. पैसे जमा नसणे म्हणजे महत्त्वाचे आधार कार्डला तुमचे खाते लिंक नसणे आणि जे लिंक लिंक खाते आहे तुमचे ते खाते तुमचे ॲक्टिव्ह नसणे, इनॲक्टिव्ह स्टेजमुळे असल्यामुळे तुम्हाला ते पैसे जमा झाले होणारच नाहीत, असा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमचा राहतो की ह्या योजनेमध्ये पात्रता कोणाची आहे आणि अपात्रता कोणाची आहे, म्हणजे कोणत्या महिला ह्या नक्की योजनेचा लाभ घेऊ शकतात. की असं होतंय की सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली आहे, सगळ्यांचं म्हणणं काय आहे की मी पण आहे लाडकी बहीण, मला पण चालतंय, मी पण या योजनेचा लाभ घेऊ शकते, पण त्याच्याही काही नियम अटी आहेत, सर्वसमावेशक ही योजना नाही. तर महत्त्वाची अट आहे वयाची, तुमचे वय हे एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाची अट ही साठ वर्ष असली पाहिजे. साठ वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि एकवीस पेक्षा कमी वय असणाऱ्या महिलांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तसेच ज्या महिला विवाहित आहेत, अविवाहित आहेत, घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, निराधार आहेत, अशा सर्व महिलांना ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि मित्रांनो, एक दुसरी अट असते ती म्हणजे उत्पन्नाची. वार्षिक कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे अशी ही एक अट आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. जर तुमचे वार्षिक उत्पन्न तीन लाख, पाच लाख, सात लाख किंवा दहा लाख असे असेल, तसेच तुमच्या घरातील कौटुंबिक सदस्य असतील जे income tax return, I T R वगैरे भरत असतील, तर अशा महिलांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही त्याची मुख्य अट आहे. आणि आता तुम्हाला मी एक महत्त्वाचा प्रश्न जो असतो तुमचा की आम्ही जुलैपासून फॉर्म भरलेले आहेत, ऑगस्टला फॉर्म भरलेत, पण आमचे अजून एकदाही पैसे जमा झालेले नाहीत, शेजाऱ्यांचे पैसे जमा झालेत, माझे नाही झाले, काही जणांना तीन हजार रुपयांचा हप्ता आलाय, काही जणांना अप्रूव्हचा मेसेज आलाय की तुमचा स्टेटस अप्रूव्ह आहे, काही प्रॉब्लेम नाही, तरी देखील पैसे जमा झाले नाहीत. तर हे मी सांगतो तुम्हाला की ते पैसे का जमा झालेले नाहीयेत. <clears throat> महत्वाची अट अशी आहे की तुमच्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे ते बँक सीडिंगमध्ये ऍक्टिव्ह स्टेटसमध्ये असणे खूप गरजेचे आहे. म्हणजे तुमचे बँकेचे अकाउंट जे आहे ते तुम्ही यूजमध्ये असेल, कंटिन्युअसली ऍक्टिव्ह स्टेटमध्ये असेल तरच तुम्हाला या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. तुम्हाला ते जर चेक करायचे असेल तर ऑनलाईन तुम्ही आधार कार्ड डिटेल्सवरती यू डी ए आय वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. त्याच्यावरती बँक सीडिंग स्टेटस तुम्ही अपलोड पाहून चेक करू शकता. मित्रांनो, जर बँक सीडिंग स्टेटसमध्ये जर तुमच्या इनॅक्टिव्ह असेल तर तुमच्या घरातील तुमची आई असेल, काकू, बहीण किंवा तुमची मैत्रीण ह्या सर्वांचे पैसे तिथे इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये असल्यामुळे जमा होणार नाहीत. तर तुम्हाला ते क्विकमध्ये ऍक्टिव्ह स्टेटमध्ये अकाउंट करता येणार नाही. आणि जरी करायचे असेल तर तुम्हाला एक नवीन पोस्ट ऑफिसमध्ये किंवा एअरटेल पेमेंट बँकमध्ये चोवीस तासात तुम्ही नवीन अकाउंट ऍक्टिव्ह करून घेऊ शकता. आणि ते अकाउंट ऍक्टिव्ह झाल्यानंतर साधारण एक दोन ते तीन दिवसाच्या आत तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. आणि हे शंभर टक्के झालेलं आहे. मी दोन तीन जणांचे करून दिलेले आहेत, त्यांचे इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये होते बँक सीडिंग, त्यामुळे ते पैसे अडकले होते. ऍक्टिव्ह स्टेटमध्ये नवीन अकाउंट ओपन केल्यावरती त्या खात्यावरती पैसे जमा झाले. आता प्रॉब्लेम असा होतोय की खूप जणांचा आहे ना काही फॉर्म्स रिजेक्ट पण आहेत, पेंडिंग पण आहेत किंवा रिअप्लायला पण गेलेले आहेत. तर फॉर्म पेंडिंग असण्याचे कारण तुमचे डॉक्युमेंटेशन एकदा व्हेरिफिकेशन करून घ्या, कारण तुम्ही खूप ठिकाणी खूप जणांनी माही सेवा केंद्र वगैरे किंवा स्वतः ऑनलाईन पोर्टलवरती फॉर्म भरलेले आहेत. काही जणांकडून डॉक्युमेंटमध्ये मिसमॅच होते किंवा काही प्रॉब्लेम होतो, किंवा काही जण त्यांच्या आधार कार्डवरती डेट चुकीची असते किंवा साठ वर्ष पूर्ण असेल किंवा एकवीस वर्षापेक्षा कमी असेल तर त्या लोकांचा फॉर्म हा रिजेक्टच होणार आहे. हे मुख्य कारण आहे त्याचं. तर माझी सर्व महिलांना विनंती आहे की तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे पैसे जर खात्यावरती जमा झाले नसतील आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह होऊन देखील पैसे जमा झाले नसतील तर त्यांनी नक्की कमेंट करा. प्रत्येकाच्या फॉर्मवरती काहीतरी अपडेट देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी परवाच सांगितलं आहे की साधारण एक दोन ते तीन दिवसात म्हणजे दोन ऑक्टोबर पर्यंत सर्व महिलांचे पैसे हे त्यांच्या खात्यावरती जमा होतील. लवकरात लवकर आता खात्यावरती पैसे यायला सुरुवात देखील झालेली आहे आणि जे इनॅक्टिव्ह स्टेजमध्ये अकाउंट आहेत त्यांनी काही जरी केलं तर त्यांचे पैसे खात्यावरती जमा होणार नाहीत. म्हणून आपलं अकाउंट, बँक अकाउंट जे आहे ते ऍक्टिव्ह स्टेटमध्ये घेऊन या, तुमचे खा खात्यावरती पैसे नक्की जमा होतील. तर तुम्हाला अशा सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल, योजनांबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल, वेगवेगळ्या सरकारी योजना कोणासाठी आहेत, कोणती पात्रता आहे, तुम्ही त्या योजनांचा कशा प्रकारे लाभ घेऊ शकता, तर ह्या सर्व माहितीसाठी आमच्या Mhetre loan consultancy या पेजला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचे लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणतेही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या चॅनलवरील माहिती तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाची वाटली किंवा काहीतरी दे उपयोगी वाटली तर नक्कीच तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जय महाराष्ट्र.